संपूर्ण देशात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असून सगळीकडेच राजकीय वातावरण तापले आहे. भाजपाने लोकसभेच्या चारशे जागा जिंकण्याचा संकल्प केला असून भाजपाला प्रत्युत्तर देण्यासाठी विविध राजकीय पक्ष आपापली बोट बांधत आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वसंतराव मगर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. वंचितचे उमेदवार वसंतराव राजाराम मगर हे मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी येथील रहिवासी असून त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी पदविका पूर्ण केली आहे. मगर यांनी सन एकोणवीसशे नव्वदमध्ये शिवसेना भाजपा युतीकडून सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाकडून निवडणूक लढवली, परंतु त्यावेळी त्यांचा अल्पशा मतांनी पराभव झाला होता. तर सन दोन हजार चौदामध्ये तिसऱ्यांदा सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीकडून त्यांनी निवडणूक लढविली. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेदवारी नाकारल्यामुळे बंडखोरी करून नेहमीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सीट पाडली. सन दोन हजार एकोणवीसमध्ये बुलढाणा लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून त्यांना ऑफर मिळाली होती, पण त्यांनी ती नाकारली आणि आता दोन हजार चोवीसच्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडून ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सध्या जिल्ह्याचे राजकीय चित्र पाहता बुलढाणा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे रिंगणात असून वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मगर यांच्या उमेदवारीमुळे जिल्ह्यात तिरंगी लढतीचे संकेत दिसतात. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, बुलढाणा.